विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात नवं सरकार स्थापन झालं. मंत्रिमंडळ विस्तारात तब्बल बेचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली, पण यात अनेक ज्येष्ठ नेत्यांना डावललं गेल्याचं दिसून आलं. त्याऐवजी नव्या नेत्यांना संधी दिली गेली आहे. महायुतीच्या शिंदे सरकारमधील गेल्या अडीच वर्षातल्या तब्बल बारा मंत्र्यांना नव्या मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात आलाय. मंत्रिपद न मिळाल्यानं अनेक नेते नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. काहींच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनं केल्याचंही दिसून आलं. पण ते बारा मंत्री कोण आहेत आणि अशी कोणती कारणं आहेत ज्यामुळे या मंत्र्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं गेलं नाही? या व्हिडिओतून याच कारणांचा आढावा घेऊयात. मंत्रिमंडळात डावललं गेलेलं पहिलं नाव आहे सुधीर मुनगंटीवार. भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार मंत्री होतील अशी अपेक्षा होती, पण भाजपनं त्यांना संधी दिली नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांना धक्का बसलाय. मुनगंटीवार हे अभ्यासू नेते म्हणून ओळखले जातात. वनमंत्री, अर्थमंत्री यासारखी पदं त्यांनी भूषवली आहेत. लोकसभा निवडणुकीत मुनगंटीवारांचा पराभव झाला. प्रचारात त्यांनी राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांच्यावर हीन दर्जाची टीका केली होती, त्यामुळे ते वादात सापडले होते. विरोधकांनी यावरून भाजपची कोंडी केली होती. दोन हजार तेवीस मध्ये मुनगंटीवारांच्या वनखात्यात पैसे घेऊन बदल्यांचा आरोप भाजपच्याच चार आमदारांनी केला होता, तेव्हाही ते चर्चेत आले होते. त्यामुळे सुधीर मुनगंटीवारांना मंत्रिमंडळात न घेता पक्ष संघटनेत जबाबदारी दिली जाईल अशी शक्यता आहे. दुसरं नाव आहे विजयकुमार गावित. विजयकुमार गावित यांनाही भाजपनं डावललंय. अलीकडेच गावित यांची कन्या सुप्रिया गावित यांच्यावर केंद्रीय किसान योजनेतील दहा कोटी सबसिडी मिळवल्याचा आरोप होता. या प्रकरणावरून विरोधकांनी भाजपवर आरोप केले. मंत्रिपदाचा गैरवापर करून गावितांनी मुलीच्या माध्यमातून केंद्रीय किसान योजनेचे पैसे लाटल्याचा आरोप होता. सुप्रिया गावित यांच्यावर मनमानी कारभार केल्याचा आरोप करत भाजपसह इतर पक्षातील सदस्यांनी त्यांच्या विरोधात जिल्हा परिषदेत अविश्वासदर्शक ठराव आणला होता. गावितांची मंत्रिपदी कामगिरी सुमार असल्याचं पक्षांतर्गत बोललं जात होतं, त्यामुळे त्यांना डावललं गेल्याचं सांगितलं जात आहे. पुढचे मंत्री आहेत सुरेश खाडे. सांगली जिल्ह्यातील भाजपचे नेते सुरेश खाडे यांनी यापूर्वी एकदा राज्यमंत्री तर एकदा कॅबिनेट मंत्री म्हणून काम केलंय. पण सुरेश खाडे यांची मंत्रिपदावर असताना भरीव कामगिरी नसल्यानं त्यांना यंदा मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं नाही. चौथे मंत्री आहेत रवींद्र चव्हाण. भाजपचे ज्येष्ठ नेते रवींद्र चव्हाण यांनाही मंत्रिपदावरून डावललं गेलंय. ऐन निवडणुकीत रवींद्र चव्हाण आणि नारायण राणे यांच्यातला संघर्ष पाहायला मिळाला होता. Fadnavis आंचे निकटवर्तीय मानले जाणारे रवींद्र चव्हाण यांच्यावर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता विशेष जबाबदारी टाकण्यात येणार असल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे रवींद्र चव्हाणांना स्थान देण्यात आलं नाही. शिवसेना शिंदे गटाचे दीपक केसरकर यांना मंत्री न बनवण्यामागं शिवसेना भाजप यांच्यातला छुपा संघर्ष असल्याचं बोललं जात आहे. केसरकरांच्या कार्यशैलीवर भाजपचे स्थानिक नेते नाराज होते, त्यामुळे त्यांना डावललं अशी चर्चा आहे.
शिवसेना शिंदे गटाचे तानाजी सावंत यांनाही मंत्रिमंडळात डावललं गेलंय. सावंत यांनी शिंदे सरकारमध्ये आरोग्यमंत्री म्हणून कारभार सांभाळला होता. सावंत हे त्यांच्या विधानांमुळे कायम चर्चेत राहिले. त्यात आरोग्य विभागातल्या कथित भ्रष्टाचारावरून विरोधकांनी महायुतीला टार्गेट केलं होतं. बोगस औषधं हे प्रकरण चांगलंच गाजलं होतं. त्यामुळे सावंत यांचा पत्ता कट झाल्याचं समजतंय. अब्दुल सत्तार हे महायुतीच्या सरकारमध्ये मंत्री होते. शिंदे सरकारमध्ये सत्तार यांनी कृषी खात्याची जबाबदारी सांभाळली होती. पण वादग्रस्त विधानं आणि अडचणीत टाकणारी प्रकरणं यामुळे सत्तारांना पुन्हा संधी दिली गेली नाही. मतदारसंघात स्थानिक भाजप नेत्यांसोबत सत्तारांचा संघर्ष होता. मी मुख्यमंत्री बदलण्याची ताकद ठेवतो हे त्यांचं विधान चर्चेत आलं होतं. सुप्रिया सुळे यांच्याबाबत केलेली हीन दर्जाची टीका ही वादात सापडली होती. विदर्भ आणि मराठवाड्यातील गावरान जमिनी हडपल्याचा आरोप सत्तारांवर झाला होता. त्यामुळे सत्तारांना मंत्री बनवून नवा वाद Fadnavis आंना नको होता, त्यामुळे त्यांना डावललं गेल्याचं सांगितलं जात आहे. छगन भुजबळ यांच्यावर याआधी भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. दोन वर्ष ते जेलमध्येही होते. मात्र त्यानंतर गेल्या पाच वर्षात भुजबळ पुन्हा मंत्री झाले. गेल्या अडीच वर्षात मराठा विरुद्ध ओबीसी अशा संघर्षात छगन भुजबळ चर्चेत आले. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात ओबीसींचा लढा उभारण्याचं काम भुजबळांनी केलं. भुजबळांच्या ओबीसी भूमिकेमुळे अनेकदा त्यांच्या पक्षाची अडचण झाली आहे. त्यातूनच छगन भुजबळ यांना डावललं गेल्याचं बोललं जात आहे. पण छगन भुजबळ यांना पक्षाकडून वेगळी जबाबदारी किंवा राज्यसभेवर पाठवलं जाण्याचीही शक्यता व्यक्त होतीये. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटातले संजय बनसोडे यांना मंत्रिपदावर असताना चांगली कामगिरी करता न आल्यानं त्यांच्याऐवजी पक्षातून इतर नव्या नेत्यांना मंत्रिपदाची संधी देण्यात आली आहे. प्रकृतीच्या कारणास्तव तसंच मतदारसंघाला अधिकचा वेळ देता यावा यासाठी माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी मंत्रिपद घेतलं नसल्याची चर्चा होतीये. महायुती सरकारमध्ये त्यांनी सहकार मंत्री म्हणून काम पाहिलंय. विधानसभा निवडणुकीत धर्मराव बाबा आत्राम यांनी निवडणुकीत शरद पवारांवर थेट टीका केली होती. माझ्या विरोधात लेकीला उभं करून पवार साहेबांनी राजकीय जीवनातली मोठी चूक केली. बारामतीत घर फुटलं, घर फोडायचं काम पवारांनी केलं, अशी टीका आणि आरोप धर्मराव बाबा आत्राम यांनी केले होते. त्यामुळे यंदाच्या मंत्रिमंडळात त्यांना डावललं का अशी चर्चा आहे. Fadnavis आंच्या सरकारच्या मंत्रिमंडळात अनिल पाटील यांना संधी नाहीये. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अनिल पाटील अजित पवार गटात सहभागी झाले, तेव्हा त्यांना कॅबिनेट मंत्री बनवलं गेलं. पक्ष संघटनेतल्या इतर जबाबदाऱ्यांमुळे त्यांना मंत्रिपद नाकारलं असं सांगितलं जात आहे. एकंदरीत मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज असलेल्यांनी सध्या नाराज नाहीये असं तोंडदेखलं सांगितलं असलं तरी ते भविष्यात काही वेगळी भूमिका घेतात का हे पाहावं लागेल, किंवा त्यांच्या या नाराजीबाबत त्या त्या पक्षात काही विचार होऊन इतर मार्गानं त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न होईल का हेही पाहावं लागेल. या बारा माजी मंत्र्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.